काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने यांनी आज भाजपामध्ये प्रवेश केला आहे. त्यांच्या या भाजप प्रवेशामुळं आमदार सुभाष देशमुख नाराज असल्याच्या चर्चा सुरू आहेत. यासंदर्भात सुभाष देशमुख यांनी पत्रकार परिषद घेऊन भूमिका स्पष्ट केली. त्यांना कोणतेही तिकीट दिले जाणार नाही असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे.
मग जर तिकीट द्यायचं नसेल तर हा प्रवेश का घेतला, असा सवाल सुभाष देशमुख यांनी उपस्थित केला आहे. त्यांच्या पक्षप्रवेशाला मी 1% देखील होकार दिलेला नाही, असे देशमुख म्हणाले. मला काही माहिती नाही. पालकमंत्री बोलले होते की मला विचारात घेतलं जाईल, पण मला या संदर्भात काहीही माहिती नाही. तुम्ही हा प्रश्न पालकमंत्र्यांना विचारा, असे देशमुख म्हणाले.
मानला जायचा. मात्र कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकांमध्ये बघितलं आपण, आपला विरोध होता, मात्र त्यावेळेस देखील आपला शब्द मानला गेला नाही. आता पुन्हा आपण विरोध करताय कार्यकर्त्यांसाठी, मात्र तो देखील शब्द आता ऐकला जात नाहीये. अशी काय दिलीप माने यांनी जादूची कांडी फिरवली आहे की त्यांनाचे प्रत्येक गोष्ट ऐकली जाते आणि आपला शब्द ऐकला देखील जात नाही, प्रमाण मानाचं तर दूर.
मला असं वाटतं की याच्या अगोदरची निवडणूक विजय मालक आणि दिलीप माने, म्हणजे खरंच दिलीप मानेचं कौतुक आहे, ते पटवण्यात हुशार आहेत असं माझं मत आहे. कारण मागच्या वेळेस दिलीप माने मालकाला पटवलं आणि यावेळेस आमच्या सचिन कल्याण शेट्टीला पटवलं. मी दोन्ही वेळेस भारतीय जनता पक्ष म्हणून लढलो आहे. भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते दोन्ही वेळेस होते माझ्याबरोबर. पण दुर्भाग्य आहे की नेतृत्वाच्या लक्षात आलं नसेल, नेतृत्वाला सांगितलं असेल आपल्याकडे सोसायट्या नाही त्या, आपल्याकडे ग्रामपंचायत काय, म्हणजे असं रडकं सांगितलं असेल. मी रडका माणूस नाही, लढणारा माणूस आहे. आणि त्यावेळेस म्हणले की आपल्याला एकसुद्धा सीट नाही, सोसायटीत आपल्याला मतदान नाही, एक सोसायटी नाही. मी अभिमानानं सांगतो, बाजार समिती नैतिकदृष्ट्या मीच जिंकलेलो आहे. जिथं एक सोसायटी नाही तिथं 450-500 मतदान सोसायटीचं झालं आहे. आणि जिथं मला एकही ग्रामपंचायत, कमी ग्रामपंचायती होत्या, तरी परंतु 3 उमेदवार माझे निवडून आलेत. आम्ही एवढ्या मोठा सत्ताधारी पक्ष आणि आम्ही पक्षाचे म्हणून आमचा एक माणूस निवडून आला. किती? एक माणूस निवडून आला. हे अभिमान, ही खोटी माहिती वर जाते. आता दावा आहे, आम्ही स्वतंत्र लढलो असतो ना, 100% भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते निवडून आले असते. आमच्या कार्यकर्त्यावरती ठराविक जणांनी अन्याय केला असं माझं मत आहे.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.